M P S C, U P S C सारख्या परीक्षांमधून अधिकारी होणं हे आपल्यापैकी बऱ्याच जणांचं स्वप्न असतं. आता दहावी झालीये आणि दहावी पासूनच मला एमपीएससीचा अभ्यास सुरू करायचा आहे असे अनेक विद्यार्थी आहेत. पण कोणत्या कोर्सला ऍडमिशन घेऊ हे समजत नाहीये किंवा पुण्यात जाऊ की घरी राहून अभ्यास करू हेही समजत नाहीये. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला नक्की मिळणार आहेत. म्हणून पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो, दहावी झाली असेल तर दहावी नंतर लगेच एमपीएससीचा अभ्यास कसा करायचा या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विद्यार्थी मित्रांनो, दहावी नंतर तुम्हाला अकरावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन असे पाच ते सहा वर्षामध्ये आहेत ज्याच्या नंतर तुम्ही स्पर्धा परीक्षा देणार आहात. म्हणून आधी अकरावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन स्ट्रॉंग बनवणं, प्लॅन बी तयार करणं हे तुमचं सगळ्यात पहिलं काम आहे. म्हणजेच काय, तर अशा कोर्सला ऍडमिशन घेणं की जरी इकडे सिलेक्शन झालं नाही तरी त्या कोर्सच्या बेसिसवर तुम्हाला चांगला व्यवसाय किंवा चांगला जॉब करता आला पाहिजे. मग मला नव्वद टक्के मिळालेत, मग मी सायन्सला जाऊ का, किंवा मला पन्नास टक्के मिळाले मग मी आर्ट्स करू का, हा विचार अगदी चुकीचा आहे. तुम्हाला ज्या विषयाची आवड आहे त्या विषयाचा कोर्स तुम्ही निवडा. म्हणजे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र या विषयांचा अभ्यास करायची आवड असेल तर तुम्ही आर्ट्सला जा. जर तुम्हाला अकाउंट आणि मॅथ्स किंवा बँकिंग या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही कॉमर्सला जा. आणि जर सायन्सचे विषय तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सायन्सला जा. मग त्याच्यानंतर तुम्ही बी एस सी, बी कॉम किंवा बी ए, तसेच कोणी इंजिनिअरिंग, कोणी मेडिकल, कोणी बी एस सी ॲग्री, कोणी बी फार्मसी यासारखे कोर्सेस करू शकतात. अजून एक ऑप्शन आहे म्हणजे तुम्ही डिप्लोमा करू शकता आणि डिप्लोमा नंतरही ग्रॅज्युएशन तुम्ही करू शकता आणि ग्रॅज्युएशन नंतर सुद्धा तुम्हाला या परीक्षा देता येतात. ओपन युनिव्हर्सिटीमधून ज्यांनी ग्रॅज्युएशन केलं आहे त्यांना सुद्धा या परीक्षा देता येतातच. बरं, आता आपला मुद्दा काय आहे की मग दहावी नंतर मी काय करू किंवा कुठे ऍडमिशन घेऊ. आता कुठे ऍडमिशन घेऊ हा प्रश्न जरी वैयक्तिक असला तरी ऍडमिशन घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तो म्हणजे तुमचा इंटरेस्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या बेसिसवर तुम्हाला काय काय संधी भविष्यामध्ये मिळणार आहात. ठीक आहे, तर आता ह्या दोन वर्षामध्ये म्हणजे अकरावी बारावीमध्ये तुम्हाला नेमकं काय काय करायचं आहे आणि पदवीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे त्या प्रश्नाकडे वळूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर जे करताय ते व्यवस्थित करा, म्हणजे जे काही कॉलेजमध्ये शिकवलं जाणार आहे त्याचा अभ्यास अगदी व्यवस्थित करायचा आहे, जेणेकरून बारावीला सुद्धा चांगले मार्क्स पडून चांगल्या कॉलेजला तुम्हाला ऍडमिशन मिळायला पाहिजे. बरं, मग आता एमपीएससी ची तयारी कशी करायची, तर सगळ्यात पहिलं तुम्हाला रोज एक पेपर वाचायला घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, रोज एक पेपर वाचायचा आहे. मग तुम्ही लोकसत्ता, सकाळ, लोकमत, जो कोणता पेपर तुमच्या घरी येत असेल तो पेपर तुम्हाला रोज वाचायला घ्यायचा आहे. त्या पेपरमध्ये काही महत्त्वाच्या बातम्या असतील किंवा तुम्हाला नव्याने काही गोष्टी कळाल्या असतील तर त्याबद्दल तुमच्या मित्रमैत्रिणींची किंवा आई वडिलांची, बहीण भावांची तुम्हाला थोडीशी चर्चा करायची आहे. म्हणजे काय करायचंय, समजा टीव्हीला सुद्धा एखादी बातमी आली, आतापर्यंत काय होतं, दहावी पर्यंत आपण आपला अभ्यास, मित्रमैत्रिणी, आई वडील याच जगात होतो. आता थोडंसं जगाकडं अधिकाऱ्याच्या दृष्टीने पाहायचंय. म्हणजे काय, टीव्हीला एखादी बातमी आली तर त्याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होईल याबाबत थोडीशी चर्चा करायची.
किंवा ही गोष्ट का घडली, ही घटना का घडली याबाबत थोडीशी चर्चा तुम्हाला करायची आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट तुम्ही काय करू शकता ती म्हणजे आता जे काही विषय तुम्हाला आहेत त्या विषयांचा व्यवस्थित अभ्यास करणं, जेणेकरून हेच विषय तुम्हाला एमपीएससी मध्ये कुठे ना कुठे भेटणार आहेत. त्यामुळे पुन्हा पुन्हा या विषयांचा अभ्यास करण्यापेक्षा आता जे करताय तेच डोळे उघडे ठेवून आणि घोकंपट्टी न करता कन्सेप्ट क्लिअर करून तुम्हाला करायचं आहे. बरं, आता तिसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला काही स्किल शिकायचे आहेत. कोणते स्किल? जसं की तुम्हाला बोलायला शिकायचे, जर तुमचं वक्तृत्व चांगलं असेल तर वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घ्या, वादविवाद स्पर्धांमध्ये भाग घ्या, किंवा तुमच्या कॉलेजमध्ये जर एन एस एस सारख्या काही गोष्टी चालू असतील तर एन एस एस मध्ये पार्टिसिपेट करा. थोडक्यात काय तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आता तुम्हाला करायचं आहे. मग एखादा खेळ तुम्ही खेळू शकता है ना, किंवा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये सहभागी होऊ शकता. काही शिबिरं असतात, त्या शिबिरांमध्ये सुद्धा तुम्हाला आता सहभागी व्हायचं आहे. या गोष्टी कंपल्सरी नसल्या तरी तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी खूप जास्त गरजेच्या आहेत. आता तिसरी एक खूप महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे वेगवेगळ्या पदांवरील लोकांना जाऊन भेटा. म्हणजे काय करायचं की सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात तुमच्या कॉलेजपासून करा. तुमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपल सरांना दहा मिनिटं द्या सर असं म्हणून त्यांच्या कामाबद्दल माहिती घ्या. एखाद्या सरकारी कार्यालयात जा, तिथे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना त्यांची दहा मिनिटं घेऊन कामाचं स्वरूप जाणून घ्या. एखाद्या खाजगी नोकरी करणाऱ्या व्यक्तीशी सुद्धा दहा मिनिटं बोला की तुझ्या जॉबचं प्रोफाईल नेमकं काय आहे. एखादा I T मध्ये काम करणारा डेव्हलपर असतो, त्याला विचारा की बाबा तुझं शिक्षण नेमकं काय झालंय. हे सगळं तुम्हाला का करायचंय माहिती का? अकरावी बारावी या दोन वर्षामध्येच तुम्हाला वेगवेगळ्या संधी स्वतःसाठी शोधून ठेवायचे, जेणेकरून बारावीच्या नंतर जेव्हा तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं एखाद्या कोर्सला तेव्हा कसल्याही प्रकारचं कन्फ्युजन तुम्हाला होणार नाही. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय तेव्हाच तुम्ही हळूहळू अधिकारी होण्यासाठी पण डेव्हलप होताय. बरं, काही विद्यार्थ्यांचं असंही म्हणणं आहे की मग आत्तापासून कुठले क्लासेस लावू का? काही क्लासेसने फाउंडेशन बॅचेस सुरू केलेले असतात. माझं ऐकाल तर आता तुम्हाला कोणत्याही क्लासेसची गरज नाही आणि आत्ताच नाही तर एमपीएससी करताना सुद्धा बऱ्याचदा क्लासेसची गरज नसते. त्यामुळे आता कुठल्याही क्लासेसमध्ये उगाच फी भरून आईवडिलांचे पैसे घालवू नका. त्यापेक्षा काय करा, जसं मी तुम्हाला सांगितलं, रोज एक पेपर वाचा, वेगवेगळ्या पदांवरील लोकांना भेटा आणि जो अभ्यास आता करताय तोच अभ्यास व्यवस्थित करा. थोडेसे डोळे उघडे करून समाजाकडे पाहायला शिका आणि स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करा. या दोन वर्षामध्ये कॉलेज करून तुमचा चांगला अभ्यास करून एवढ्या जरी गोष्टी केल्या तरी सुद्धा तुम्ही तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या प्रवासामध्ये वीस ते तीस टक्के पुढे सरकलात असं मी मानते. आता याच्यानंतरची एक गोष्ट लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षा म्हणजे आयुष्य नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे एमपीएससी करताना फक्त एमपीएससीच करणार, झाले तर अधिकारीच होणार आणि मग एमपीएससी ला आयुष्य करून घेणार हे हा दृष्टिकोन चुकीचा आहे. आता हा मेसेज माझा पालकांसाठी आहे. तुमच्या मुलांना तुम्ही स्वप्न नक्की दाखवा. मी सुद्धा अधिकारी झाले, मी सुद्धा स्वप्न कधीतरी दहावीला किंवा दहावीच्या आधीच स्वप्न पाहिलं होतं. मात्र माझ्या पालकांना आणि मला सुद्धा या गोष्टीची पूर्ण कल्पना होती की या गोष्टीमध्ये वेळ लागू शकतो. त्यामुळे मुलांवर अपेक्षांचं ओझं अजिबात लादू नका. आता मी ज्या काही तीन चार गोष्टी सांगितल्या त्या तीन चार गोष्टी तुमच्या मुलांकडून करून घ्या. त्यांना कोणताही ताण देऊ नका. आता जे करतायत ते व्यवस्थित करू द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, आता हा मेसेज आहे मुलांसाठी, एक प्रामाणिक व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा. कारण आज आपल्या देशाला, आपल्या राज्याला सगळ्यात जास्त गरज आहे ती म्हणजे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची. आणि उद्याचा अधिकारी होण्यासाठी आज तुम्हाला पावला पावलावर एक प्रामाणिक व्यक्ती होणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही एकत्रितपणे कराल तेव्हा मलाही खात्री आहे की नक्कीच तुम्ही तुमच्या स्वप्नापर्यंत शंभर टक्के पोहोचणार आहात. तुम्हाला जे काही डाऊट्स असतील, पालकांना डाऊट्स असतील किंवा मुलांना डाऊट्स असतील की अजून काय करू, अजून कोणते प्रश्न आहेत तुमचे, ते सगळे प्रश्न तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच माझ्या टेलिग्राम I डीवर सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.